महाराष्ट्राच्या राजकारणात एक अत्यंत रोचक प्रसंग घडलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार एकाच व्यासपीठावर आले आणि मग काय, व्यासपीठावरील हा क्षण सरळ राजकीय जुगलबंदी ठरला. प्रसंग होता महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या प्राध्यापक डॉक्टर एन डी पाटील विधी महाविद्यालय, सरोज पाटील मानसशास्त्र संशोधन केंद्र आणि बहुउद्देशीय सभागृहाच्या उद्घाटन सोहळ्याचा. हा शैक्षणिक कार्यक्रम असला तरी उपस्थितांच्या नजरा फक्त एका गोष्टीकडे खिळल्या होत्या. अजित पवार आणि रोहित पवार एकत्र येतात तेव्हा व्यासपीठावर नेमकं काय होतं याचा सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सुरुवात झाली रोहित पवारांच्या भाषणाने. व्यासपीठावर बोलताना त्यांनी थेट आपल्या काका अजित पवारांवर टोला मारला. ते म्हणाले, दादांचं गावकीकडे लक्ष आहे पण भावकीकडे नाही. हा टोला ऐकून उपस्थित प्रेक्षकांमध्ये खसखस पिकली. रोहित पवारांनी हे बोलताना मुद्दाम दादांचा गावकीवरील कल अधोरेखित केला आणि भावकी विसरण्याचा आरोप केला. म्हणजेच अजित पवार स्वतःच्या कुटुंबाकडे लक्ष देत नाहीत असा सणसणीत इशारा त्यांनी केला. पण अजित पवारही गप्प बसणारे नव्हते. आपल्या भाषणाला सुरुवात करताच त्यांनी थेट रोहित पवारांच्या भावकी उल्लेखावर पलटवार केला. ते म्हणाले की भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास, बॅलेट पेपरवरून निवडून आला आहेस. जयंत पाटील जरा त्यांना आठवण करून द्या. एवढं सांगून अजितदादांनी रोहितला चांगलाच चिमटा काढला. याच वेळी अजित पवार हसत हसत म्हणाले, माझ्या नादाला लागू नका. त्यांचा हा संवाद ऐकताच सभागृहात टाळ्यांचा गडगडाट झाला. एकीकडे रोहित टोलेबाजी करत होते तर दुसरीकडे अजित पवारही सराईत राजकीय शैलीत प्रत्युत्तर देत होते. यानंतर अजित पवारांनी आपली भूमिका स्पष्ट करत म्हटलं, मी महायुतीमध्ये गेल्यापासून तुमच्यापैकी कुणावर टीका केली आहे का? तुम्ही तुमच्या विचाराने चालत आहात आणि मी माझ्या विचाराने चालतोय. पण शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेमध्ये आम्ही कुठेही तडजोड केलेली नाही. यावेळी अजित पवारांनी स्वतःचं राजकीय स्थान स्पष्ट केलं आणि आपल्या निर्णयाचं समर्थन केलं. पण कार्यक्रमात एवढंच घडलं नाही. या व्यासपीठावर जयंत पाटील हे देखील होते. त्यांनी अप्रत्यक्षपणे अजित पवारांना टोला लगावत म्हटलं की वाळवा तालुका सहजासहजी वाकत नाही, म्हणजेच वाळव्याची जनता अजितदादांच्या प्रत्येक गोष्टीला होकार देत नाही असा संकेत त्यांनी दिला. रोहित पवारांनी आपल्या भाषणात जयंत पाटील यांचा उल्लेख करत त्यांना आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं व्यक्तिमत्व म्हटलं. आता यावर अजित पवार लगेच म्हणाले, जयंत पाटील म्हणजे देखणं नेतृत्व, पण आम्ही काही देखणे नाही का? एवढं म्हणता संपूर्ण व्यासपीठावर हशा पिकला. अजित पवार पुढे म्हणाले की वाळव्यात कार्यक्रमाला बोलवायचं आणि आमचीच बिन पाण्याची करायची. एवढंच बोलताच प्रेक्षकांमध्ये हास्य कल्लोळ झाला. म्हणजे कार्यक्रमाची गंमत मजाच वातावरणात पसरली होती. पण या हलक्या फुलक्या वातावरणात एक गंभीर संदेशही दडला होता.
पवार घराण्यातील भावकी विरुद्ध गावकी हे टोलेबाजी म्हणजे केवळ मंचावरची फटकेबाजी आहे का, की त्यामागे खोलवर दडलेली राजकीय दरी? अजित पवार महायुतीत गेले तर रोहित पवार आणि जयंत पाटील शरद पवारांच्या सोबत राहिले. म्हणजेच विचारधारा वेगळी, भूमिका वेगळी आणि पिढ्यांमधला दरीचा फरक उघड दिसतोय. आता प्रश्न असा आहे की पवार घराण्यातील हे मतभेद पुढे आणखी वाढतील का, की हे फक्त व्यासपीठावरील राजकीय नाटक आहे? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.